Hello everyone, Jai Shivray. Myself Sanika, welcome back to all about SkillPaisa thirty days series. तर आज आपण दा सिरीजच्या दहाव्या दिवसामध्ये बघणार आहोत की मागच्या पार्टमध्ये आपण बघितले की स्किल पैसामध्ये तुम्हाला ते कोणकोणते कोर्स आणि कोणकोणत्या पॅकेजमध्ये कोणकोणते कोर्सेस मिळणार आहेत. तर आपण आजच्या भागामध्ये हे टॉपिक कव्हर करणार आहोत की ते जे आपण कोर्सेस बघितले तर ह्या कोर्सेसमध्ये तुम्हाला नेमकं काय काय शिकायला मिळणार आहेत आणि ह्याच्यामधून तुम्हाला पुढे ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी, तुमच्या फ्युचरमध्ये तुम्ही या स्किलचा कशा ठिकाणी वापर करू शकता हे आपण आजच्या पार्टमध्ये कव्हर करणार आहोत. दोन पार्टमध्ये बोलणार आहोत. पहिल्या पार्टमध्ये आपण हे बोलणार आहोत की हे डिजिटल कोर्सेस काय इम्पॉर्टंट आहेत. डिजिटल दुनियामध्ये फास्ट चेंजेस होत आहे, तर फक्त जॉईन करून नाही तर स्किल डेव्हलप करून सुद्धा काम करणे म्हणजेच थोडक्यात स्मार्टली काम करणे. स्किल डेव्हलप करून काम करणे ही खरी स्मार्टनेस आहे. Learning is equal to earning mindset, म्हणजेच जर तुमच्याकडं स्किल असेल तर तुम्ही ह्या शिका या ठिकाणी कोणतीही गोष्ट करू शकता. फ्रीलान्सिंग बोलता तर फ्री फ्रीलान्सिंग करू शकता, कंटेंट क्रिएशन करू शकता, ॲफिलिएट प्रोग्राम करू शकता. म्हणजेच थोडक्यात की learning is equal to earning mindset. आता पार्ट टूमध्ये आपण त्या कोर्सेसमधील जे आपण जे पॅकेज बघितले त्या पॅकेजमधील जे कोर्सेस बघितले तर त्या कोर्सेसमध्ये त्या कोर्सेसमध्ये नेमकं काय आहे हे आपण डीपमध्ये पाहूयात. पहिला आपल्या ट्रायल पॅकेजमधले दोन कोर्स होते, तर त्यामधलं पहिलं कोर्स होता की ॲफिलिएट मार्केटिंग सिरीज. म्हणजेच तुम्हाला ॲफिलिएट मार्केटिंग स्टार्ट करायचे असेल, तुम्ही पूर्णपणे बिगिनर आहात तर हे तुमच्यासाठी बेस्ट आहे सिरीज. या कोर्समध्ये बिगिनर्स लोकांसाठी परफेक्ट टू ॲडव्हान्स कसं करायचं ह्याची सिरीज दिलेली आहे. म्हणजे थोडक्यात ॲफिलिएट मार्केटिंग सिरीजमध्ये तुम्हाला हे बघायला मिळणार आहे. तुम्ही जर पूर्णपणे बिगिनर आहात तर बिगिनर लोकांना ॲफिलिएट मार्केटिंग काय असतं आणि ते कसं स्टार्टअप केलं पाहिजे ह्याचं ह्या ह्या कोर्समध्ये नॉलेज दिलेलं आहे. ह्याच्यानंतरचा नेक्स्ट कोर्स आहे आपला theme page. Theme page theme page म्हणजे काय असतं, इंस्टाग्रामवरती आपली जी आपली जी नावाची I D असते ना ती सोडून अजून एक पेज असतं ज्याला थीम पेज बोलतात. म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव जरी नाही टाकलं तरी चालतं आणि ते पेज तुम्ही इंस्टाग्रामवरती क्रिएट करून कशी त्याच्यावरून इन्कम जनरेट करू शकता याला थीम पेज बोलतात. आणि हे सगळं नॉलेज या थीम पेज कोर्समध्ये तुम्हाला बघायला मिळत आहे. तिसरा आहे ॲफिलिएट मार्केटिंग मास्टरी. म्हणजे ज्यांना प्रोफेशनल लेवल काम करायचं आहे, ॲफिलिएट मार्केटिंग शिकायचे आहे, ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय हे डीपमध्ये शिकायचं आहे तर त्यांच्यासाठी हा कोर्स आहे ॲफिलिएट मार्केटिंग मास्टरी. हा इलाइटमधला पहिला कोर्स आहे, इलाइट पॅकेजमधला पहिला कोर्स आहे. इलाइट पॅकेजमधला दुसरा कोर्स आहे इंस्टाग्राम मास्टरी. म्हणजे थोडक्यात इंस्टाग्रामवरती तुम्ही रील्स कसे करू शकता, I D कशी क्रिएट करू शकता, इंस्टाग्रामवरती ग्रोथ कशी करू शकता, हे सर्व नॉलेज इंस्टाग्राम मास्टरीमध्ये दिलं आहे. म्हणजे इलाइट पॅकेजमधले हे ॲफिलिएट मार्केटिंग मास्टरी पहिला पॅ पहिला कोर्स आहे आणि दुसरा कोर्स आहे इंस्टाग्राम मास्टरी. आता सिल्वर पॅकेजमधले आपण पहिला कोर्स बघणार आहोत की यूट्यूब मास्टरी. म्हणजेच थोडक्यात हाऊसवाईफ आणि बिगिनरसाठी यूट्यूब चॅनल कसा क्रिएट करायचा, यूट्यूबवरती तुम्ही कशी ग्रोथ करू शकतो, हे सर्व यूट्यूब मास्टरीमध्ये दिलेलं आहे. म्हणजे थोडक्यात यूट्यूबवरती तुम्ही इन्फ्लुएन्सर होऊन एक तुमची जर्नी कशी स्टार्टअप करू शकता हे बिगिनर लोकांसाठी खूप हेल्पफुल राहणार आहे. त्याच्यानंतरचा कोर्स आहे सोशल मीडिया मार्केटिंग. म्हणजेच थोडक्यात जे आता आपण वर्क करणार आहोत ते ॲब्सोल्युटली सोशल मीडियावरती आपण करणार आहोत. तर सोशल मीडियावरती ग्रोथ कशी करायची, सोशल मीडिया काय असतं आणि सोशल मीडियावरती ग्रो करण्यासाठी कोणकोणत्या टिप्स, स्ट्रॅटेजीज हे तुम्हाला या कोर्समध्ये शिकायला मिळणार आहे. तर सिल्वरमधले आपण हे दोन कोर्सेस कव्हर केले आहेत. आता आपण वळूयात की गोल्ड पॅकेजमधला पहिला कोर्स. तर कॅनवा मास्टरी हा गोल्ड कोर्स गोल्ड पॅकेजमधला पहिला कोर्स आहे. कॅनवा मास्टरी जर तुम्ही शिकचाल तर कॅनवामध्ये तुम्हाला पोस्टर्स कसे क्रिएट करायचे, थंबनेल कशी क्रिएट करायचे, अट्रॅक्टिव्ह डिझाईन कशी क्रिएट करायची, हे सर्व गोष्टी तुम्हाला कॅनवा मास्टरीमध्ये शिकायला मिळत आहे. त्याच्यानंतरचा कोर्स आहे व्हिडिओ एडिटिंग. व्हिडिओ एडिटिंग तर सर्वांनाच आवडते, व्हिडिओ एडिट करायला आजकाल सर्वांनाच इंटरेस्ट असतो व्हिडिओ एडिटिंगमध्ये. या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग शिकवले जाते. कॅपकटवरती व्हिडिओ एडिटिंग तुम्ही कशी करू शकता हाय लेवल, हे हे स्किल तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग ह्या कोर्समध्ये शिकायला मिळत आहे. व्हिडिओ एडिटिंग शिकून तुम्ही एक चांगल्या लेवलची फ्रीलान्सिंग करू शकता. ह्याच्यामधलाच एक कोर्स आहे दुसरा कम्युनिकेशन मास्टरी. म्हणजेच थोडक्यात तुम्हाला ह्या बिझनेसमध्ये यायचं आहे तर तुमच्याकडं ॲब्सोल्युटली कम्युनिकेशन म्हणजे बोलायची चांगली पद्धत असायला हवी. तर तुम्ही समोर अशी तुम्ही कशा प्रकारे कम्युनिकेशन करू शकता हे तुम्हाला ह्या मला ह्या कोर्समध्ये शिकायला मिळत आहे. त्यानंतरचा कोर्स आहे फेसबुक ॲड्स मास्टरी. म्हणजेच थोडक्यात पेड ॲड रन तुम्ही कशा करू शकता. मग जर तुम्ही फेसबुक ॲड जर शिकत असाल तर त्याच्यामध्ये खूप छान स्कोप आहे. आजकाल ॲफिलिएट मार्केटर्सला लीड्सचा थोडा प्रॉब्लेम येत असतो, तर ॲड्स रन करून तुम्ही त्यांची एक चांगली इन्कम जनरेट करू शकता. तर या ठिकाणी फेसबुक ॲड्स मास्टरी ही खूप चांगली स्किल आहे ग्रोथ करण्यासाठी तुम्हाला पण, प्लस तुमच्या टीमसाठी पण. आता आपण वळूयात प्लॅट प्लॅटिनम पॅकेजच्या कोर्सवरती. तर प्लॅटिनम पॅकेजमधला पहिला कोर्स आहे लीड जनरेशन. म्हणजेच थोडक्यात जर तुम्हाला ग्रोथ करायची असेल तर तुमच्या बिझनेससाठी लीड्स खूप इम्पॉर्टंट आहेत. तर लीड जनरेशन कशी करायची हे तुम्हाला प्लॅटिनम पॅकेजमधल्या पहिल्या कोर्समध्ये शिकायला मिळत आहे. त्याच्यानंतरचा दुसरा कोर्स आहे कंटेंट क्रिएशन. तुम्ही इंस्टाग्रामवरती ग्रोथ करायचं असेल तर लीड जनरेशनसोबत तुम्हाला कंटेंट क्रिएशन करणे, कंटेंट क्रिएशन हे पहिलं लीड जनरेशन करण्याची स्टेप आहे. लीड जनरेशन तुम्ही कोणत्या प्रकारे करू शकता हे लीड जनरेशन कोर्समध्ये तुम्हाला शिकवलंच आहे, पण त्यासोबतच प्लस तुम्ही इंस्टाग्रामवरती ग्रोथ करण्यासाठी कंटेंट क्रिएशन, तुमचे रील्सचे कंटेंट कसे असले पाहिजे हे तुम्हाला कंटेंट क्रिएशन ह्या कोर्समध्ये शिकायला मिळत आहे. त्यानंतरचा कोर्स आहे chat G P T. Chat G P T आजकाल खूप ट्रेंडिंग चालला आहे आणि जेवढे पण अफिलिएट मार्केटर्स किंवा ऑनलाईन बिझनेसमध्ये आहेत त्यांना चॅट जी पी टी काय आहे हे माहीतच असेल, पण जे बिगिनर लोक आहेत त्यांना चॅट जी पी टी काय आहे हे माहीत नाही. तर त्यासाठी तुम्हाला SKILLPAISA प्लॅटफॉर्म जॉईन करावा लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला चॅट जी पी टी कोर्समध्ये तुम्हाला समजेल की चॅट जी पी टीचे इम्पॉर्टन्स काय आहे. या ठिकाणी जर तुम्हाला स्मार्टली काम करायचं असेल तर चॅट जी पी टी शिकणे आजच्या काळाची नीड आहे. त्याच्यानंतरचा कोर्स आहे अट्रॅक्शन मार्केटिंग. म्हणजेच आता मार्केटिंगचं काम आहे तर अट्रॅक्शन मार्केटिंग असेल तर लोक तुमच्याकडे आपोआप अट्रॅक्ट होणार. त्याच्यासाठी अट्रॅक्शन मार्केटिंग कशी करायची, attraction status marketing plus story marketing हे सर्व गोष्टी अट्रॅक्टिव्ह तुमच्या कशा असल्या पाहिजेत आणि तुम्ही कशा बनवल्या पाहिजेत ह्या सर्व गोष्टी तुम्हाला अट्रॅक्शन मार्केटिंगमध्ये शिकायला मिळत आहेत.
तर आपण वळूयात पुढच्या पॅकेजमधला कोर्सेस. पुढचं पॅकेज आहे आपलं डायमंड आणि डायमंड पॅकेजमधला पहिला कोर्स आहे ब्लॉगिंग. तर ब्लॉगिंग करून पण तुम्ही यूट्यूबवरून एक चांगली इन्कम जनरेट करू शकता. रायटिंग स्किलवरून पण तुम्ही एक चांगली इन्कम जनरेट करू शकता. त्यानंतरचा कोर्स आहे ईमेल मार्केटिंग. ईमेल मार्केटिंग जर तुम्ही शिकला तर तुमच्या क्लायंट तुमचे क्लायंट्स असतात त्यांना क्लोजिंगसाठी खूप बेस्ट आहे ईमेल मार्केटिंग. त्यानंतरचे दोन स्किल आहेत WhatsApp funnel and website development. म्हणजेच की WhatsApp funnel, WhatsApp automatic funnel कसा क्रिएट करायचा आणि वेबसाईट कसे बनवायचे हे तुम्हाला स्किल, प्रोफेशनल स्किल तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळत आहेत. वेबसाईट डेव्हलपमेंट खूप हाय डिमांडिंग स्किल आहे. तुम्ही वेबसाईट क्रिएट करायला या ठिकाणी शिकता आणि त्याच्यामधून फ्रीलान्सिंग खूप छान प्रकारे करू शकता. तर आता वळूयात आपण सर्वात जे मोठा सफायर पॅकेज आहे, सफायर पॅकेज पॅकेजमधलं जे स्किल आहे त्याचे इम्पॉर्टन्स आपण डीपमध्ये पाहणार आहोत. तर सफायर पॅकेजमधलं पहिलं स्किल आहे drop shipping. Drop shipping shipping म्हणजे काय असतं, जे आता ऑफलाईन जे शॉप्स वगैरे असतात ते जे काम करत असतात तेच आपण सेम आपल्याकडं काहीसुद्धा मटेरियल नसताना, काहीसुद्धा प्रोडक्ट नसताना आपण फक्त आपलं ऑनलाईन शॉप कसं क्रिएट करू शकतो आणि ऑनलाईन बिझनेस ह्यामधून कसा करू शकतो. म्हणजेच थोडक्यात ड्रॉप शिपिंगमध्ये तुम्हाला ऑनलाईन बिझनेस मॉडेल कसं क्रिएट करायचं हे शिकवलं जातं. त्यानंतरचा आपला कोर्स आहे फायनान्स मास्टरी आणि स्टॉक मार्केट. स्टॉक मार्केट तर आजकाल सर्वांनाच माहीत आहे, स्टॉक मार्केट, शेअर मार्केट आणि फायनान्स मास्टरी म्हणजे हेच आलं की तुम्ही आत्तापर्यंत ह्या स्किलमधून पैसा जनरेट करणार आहात तर त्या पैशाचं तुम्ही मल्टिपल कसं करू शकता हे तुम्हाला सफायर पॅकेजमध्ये शिकायला मिळत आहे. म्हणजे फायनान्स रिगार्डिंग तुम्ही कोणत्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कुठून तुम्हाला चांगले रिटर्न मिळणार आहेत, स्टॉक मार्केटमध्ये काय इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कसं प्रॉफिटेबल तुम्ही ह्या ठिक प्रॉफिटेबल या ठिकाणी करू शकता, ह्या सर्व गोष्टीचं नॉलेज तुम्हाला सफार सफायर पॅकेजमधले ह्या कोर्सेसमध्ये मिळत आहेत. तर बघितलं आहात आपण या ठिकाणी जे SKILLPAISAमध्ये कोर्सेस आहेत, जे पॅकेज आहेत, त्या स्किलचे इम्पॉर्टन्स काय आहे हे तुम्हाला समजलेच असेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक प्रत्येक स्किल जे प्रत्येक कोर्स आहे तुम्हाला एक युनिक स्किल शिकायला मिळत आहे. मी जसं एक एक स्टेप शिकून ग्रो होत झाले तसे पण तुम्ही सेम माझ्यासोबत वर्क स्टार्टअप करून तुम्ही पण ग्रोथ करू शकता. तुम्ही पण या हाय डिमांडिंग स्किल शिक शिकू शकता आणि माझ्यासोबत तुम्ही ॲफिलिएट प्रोग्राम आणि फ्रीलान्सिंगसुद्धा स्टार्ट करू शकता. उपयुक्त वा वाटला तर व्हिडिओला नक्की लाईक करा लाईक करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. नेक्स्ट टॉपिकमध्ये आपण ह्याच्यापेक्षा व्हॅल्युएबल कंटेंट व्हिडिओ घेऊन येत आहोत, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.